अनादि सिद्धी माया चक्रा, हे त्रिगुणातीत त्रैलोक्य पूर्णा, हे अनादि अनंता, तुझ्या या ओंकार स्वरूपाला या सौरभ ऋषीचा लाख लाख प्रणाम. मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या, जीवा शिवांच्या भेटीला या, जीवा शिवांच्या भेटीला या, मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या. मध्यम पंचम षड्ज गुंफिता, मध्यम पंचम षड्ज गुंफिता, मध्यम पंचम षड्ज गुंफिता, मध्यम पंचम षड्ज गुंफिता, राग रागिणी धावत येता, राग रागिणी धावत येता, राग रागिणी धावत येता, राग रागिणी धावत येता, मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या, मधुर स्वर लहरिया उमटल्या. कवित्व बोले सुमनमाळा, अर्थ परिमळ वेगळा, भक्तीच्या उदरीने जन्मले ज्ञान, वैराग्य केवळ तेथेची फुलं. देवा, तू कुठं आहेस आणि कुठं नाहीस? जळी स्थळी काष्टी पाषाणी भरून भक्तांच्या दशांगुळी उरलेल्या परमेश्वरा, तुझ्या या सोहम परमात्म्याला माझे दंडवत. तुझ्या गुणांचे वर्णन आणि लीलेचं कौतुक करता करता चार वेद थकले, ब्रह्मादिकांनी हात टेकले. एवढंच नव्हे तर सहस्त्रवदनी शेष थकला. तिथं माझ्यासारख्या एकमुखी पामराची काय कथा. हे अनादि अनंता, जीवाच्या उद्धारासाठी तूच ही सृष्टी निर्माण केलीस. युगानयुगे निरनिराळे अवतार घेऊन भक्तांचं रक्षण आणि दृष्टांचा संहार करण्यास तू तत्पर झालास. म्हणूनच स्वतःच्या देहाला शिक्षा करून तुझ्या नामाची दीक्षा घेतली आणि तुझं नामस्मरण करीत आहोत. कारण आपल्याला सद्मार्ग, सद्वासना, सदाचार मिळवायचा असेल तर मानवा भक्ती मार्ग बरवा. भक्तीशिवाय मुक्ती नाही आणि मुक्तीशिवाय मोक्ष नाही. म्हणूनच भगवंता, आम्ही साधू संतांनी स्वतःच्या देहाला शिक्षा करून तुझ्या नामाची दीक्षा घेतली.
ना घर ना संसार, बायको मुलाचा त्याग करून खडतरपणे तुझी ध्यानधारणा करीत आहोत. देवा, मला खात्री आहे एक ना एक दिवस तू सगुण स्वरूपात मला दर्शन देशील. दर्शन दे अगर देऊ नकोस, पण मी माझ्या कार्यात केव्हाही खंड पडू देणार नाही. म्हणूनच क्षणभर तुझी ध्यानधारणा करावी हेच खरं. वासुदेव वासुदेव वासुदेव.